अवकाळी पाऊस सुरू होऊन चार दिवस लोटलेले आहेत आता उकाडा प्रचंड वाढला आहे त्यामुळे स्टोअर रूममधून कूलर बाहेर काढण्यात येत आहेत परंतु सावधान कारण कूलरच्या वापरासोबतच कूलरची सुरक्षित हाताळणी व वापर अपघात टाळण्यास गरजेचे आहे प्राधान्याने मुलांना कूलरपासून दूर ठेवून सतर्कता बाळगणे गरजेचे आहे उन्हाळ्यामध्ये शॉक लागून जीवितहानी किंवा आग लागल्याने वित्तहानी होते त्यामुळे कूलरचा वापर करताना खबरदारी घ्या असा सल्ला महावितरणच्या वतीने आलेला अपघात टाळण्यासाठी कूलरचा वापर नेहमी थ्री प्लीन प्लगवरच वरच करण्यात यावा घरात अर्थिंग लिकेज सर्किट बेस बसवून घेण्यात यावं बाजारात हे उपकरण सहज उपलब्ध असून विजेचा धोका संपताच विजेचा पुरवठा बंद होतो घरातील अर्थिंग योग्य असल्याची तपासणी करून घेणे आवश्यक आहे अर्थिंग व्यवस्थित असेल तर बराच धोका कमी होतो विजेचा वापर योग्य प्रकारे होतो कूलरच्या लोखंडी बाह्य भागास वीज पुरवठा येऊ नये यासाठी कूलरचा थेट जमिनीसोबत संपर्क येईल अशी व्यवस्था करावी पाणी भरताना कूलरचा वीज पुरवठा बंद ठेवावा कूलर मधील पाणी जमिनीवर पडणार नाही याची काळजी घ्यावी ओल्या हाताने कूलरला स्पर्श करू नये ओल्या हाताने किंवा ओल्या जमिनीवर टिल्लू पंप सुरू तर बंद करावा करू पंपातून पाणी येत नसेल पंपाचा पुरवठा आधी त्यानंतर प्लग काढल्यानंतर पंपाला हात लावावा पंप पाण्यात बुडाला असल्याची खात्री करून घ्यावी बरेचदा पाण्याची पातळी खोल गेल्याने पंप सुरू करूनही पाणी खेचले जात नाही तो पंप एअर लॉक होतो अशा प्रायमिंग करणे आवश्यक असते बरेचदा अज्ञानामुळे चालू पंपाचे प्रायमिंग केले जाते अशा वेळी विजेचा शॉक लागण्याची शक्यता असते त्यामुळे चालू पंपाचे प्रायमिंग करणे टाळावे एकूण कूलरचा वापर करताना नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन महावितरणच्या वतीने करण्यात आलेले आहे जनहितार्थ प्रसारित विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती